तेहतीस पासून. आंबळेगावचे माजी सरपंच वस्ताद ज्यांच्या दोन सुपुत्रांनी जयदीप आणि प्रदीपने दोन्ही मुलांनी शिरूर केसरीचा मान पटकावला, असे दत्ताभाऊ बेंद्रे कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये त्यांना बक्षीस दिलेलं आहे. आजच उपस्थित झालेले आहेत. कालच बऱ्याच मंडळींना दत्ताभाऊंची आठवण काढली. दोन्ही मुलं त्यांची जयदीप आणि प्रदीप, आंबळेगावचे सुपुत्र. परत आपल्या डोंगरगंज डोंगरगावचे बालाजी गावाने, अविनाश गावाने, रामभाऊंचे दोन भावाभावांच्या जोड्या, रामभाऊंचे दोन्ही सुपुत्र गणेश आणि महेश, हे आगळं वेगळं शिरूर मल्ल सम्राटला भावाभावांच्या जोड्या, भावाभावांच्या जोड्या, आणि यातूनच अनेक पैलवान तयार झाले. अशोक पवार पासून शिरूर मल्ल सम्राट, एकवीस वर्ष अनेक मल्ल सम्राट. आज सायंकाळच्या सत्रात रामभाऊ सासवडे सगळ्या शिरूर केसरी विजेत्यांचा यथोचित सन्मान करणार. आणि पहा ना, त्यामुळेच पुढच्या पिढीला एक शक, हो एक शक, एक शक, वा रे वा. अप्पासाहेब धुमाळ, विठ्ठलदादा पवार, दीपक वाघचौरे नवनिर्वाचित, त्याचबरोबर उपाध्यक्ष तात्या कोळपे, राजेंद्र भोसले, प्रशांतजी चोरे पाटील. म्हणून प्रत्येक कुस्ती आता पाहण्यासारखी आहे. आणि यानंतर सगळ्या सेमी फायनल, फायनलला कोण जाणार? वा, अशी गर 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 वा. म्हणून मगाशी सांगितलं, तोच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आई वडील आपल्याला सर्व काही पुरवत असतात, परंतु कष्ट आणि कष्ट आणि मेहनत आणि मेहनत आपल्याला स्वतःलाच करावे लागतं. आपण आपलंच निस्तरावं लागतं. त्याप्रमाणे आई वडिलांचं कष्ट कुठेही वाया जाणार नाहीत. जे जे करायचं ते चांगलंच करायचंय, कारण संस्कार आहेत आपल्यावरती. ओ दोघही बलदंड आहेत, दोघही बलदंड आहेत. वा, दमछाक महत्वाचे आहे. म्हणून सकाळी पहाटेपासून सत्र सुरू होतं व्यायामाचं, सायंकाळचं सत्र. पूर्वी शिक्षणाला महत्व नाही, परंतु तालीम हातानंच स्वयंपाक करून खायचा. आओ क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. हे असे पंचगिरी. ओके, टाइम संपलेला आहे. काय झालं? चितपट नाही ना? ना ना दोन सहा पहिले फेरी जी असते त्याचा टाइम संपलेला आहे. घड्याळ समोर आहे ना, इकडं हातातलं घड्याळ नाही मंडळी, समोर मिनी सेकंद सुद्धा दाखवले जात आहेत, समोर आहे आपल्या सर्वांच्या. हा निर्णायक फेरी, लाल दोन निळा सहा. कुछ भी हो सकता है, काही घडू शकत, खेळ आहे. बघा ना, माता माऊली सुद्धा आपल्या आज उपस्थित आहेत. काल काही शेवटपर्यंत माता माऊली या ठिकाणी बसले होते. ओ वा, तेवढा करंट, बार अंदाज, डेंजरला नेण्याचा प्रयत्न धनंजयचा, टक्कर देतोय महेश पवार शिरूरचा. सहा सहा, सम समान, सम समान, सम समान. तेहतीस किलो दोन दोन कुस्त्या होणार आहेत, त्यामुळं सेमी फायनल सर्व तयार राहा. Ranveer Gavhane Koregaon red costume, Swaraj Argade Vadhu Budruk blue costume. Costume लक्षात घ्या. समर्थ चोरमुले. तेहतीस किलो सेमी फायनल पुकार. मग हा अहो एक एकच कुस्ती आहे.
मुली फिनिश करा, दोन दोन कुस्त्या घ्या मुलींच्या.
दोन
ओपनचा गट घ्या, मुलींचा ओपन घ्या ना पहिला.
सेमी फायनल का?
नाही फायनल सेमी करून टाकायचं ना आपला, आता कधीतरी घ्यायची ना.
सेमी सेमी फायनल आहे.
काय मुलींची सेमी फायनल, मुलींची कुठे? महिला महिला केसरी ठीक आहे.
नानाकडे बघा,
अरे कुठे गेली महिला केसरी?
थांबा, येत असं चितपट का? वा वा वा, जरा सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. चांगलं चाललंय, सगळे आयोजक आणि कुस्तीगीर संघ चांगलं कार्य करतात, सर्व पंच कमिटी आणि दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. आणि महेश पवार शिरूरचे पैलवान सेमी फायनलला प्रवेश. संस्कार येलभर, थांबा, खाली
महिलांची घ्या बरं, काढा ती.
संस्कार येलभर मोठेवाडी रेड काशो. श्रेयस होळकर जातेगाव ब्ल्यू काशो. महिला शिरूर केसरी सेमी फायनल, त्यानंतर तेथेच चालू होईल. चाळीसचे ज्या राऊंड आहेत मुलींच्या सर्व होतील. श्रेया होळकर रेड काशोम, कीर्ती पवार चिचणी ब्ल्यू काशोम. श्रेयस होळकर. नाही नाही, एक एक घेऊ राऊंड आणि एक एक ठेवू. ते करतो मी आता. जे कोण आहे शिबी पर्यंत त्या रिपेअर जे नॉर्डिक आहे, नॉर्डिक हे ते करून टाक, फक्त हे करून टाक.
महिलांचं करून टाका लगेच.
हे होऊ द्या. चला श्रेया होळकर बाळा लाल काशम तयार मध्ये राहा. कीर्ती पवार आणि थांबा कुस्ती संस्कार येलभर हातवरती करा. श्रेयस होळकर ही कुस्ती पाहण्यासारखी आहेत ना पोरं, अशीच शोधावी लागतात, हिऱ्यांना पैलू पाडावे लागतात. बिराजदार मामा जर आखाड्यावरनं गेले का नाही आणि एखादा पोरगा त्यांना आवडला की उद्या हा चांगल्या प्रकारे घडल, बिराजदार मामा स्वतः त्या मुलाचं नाव चौकशी करायचे, घरी जायचे, परिस्थिती जाणून घ्यायचे, नसेल परिस्थिती तरी कुठून तरी त्याला पाठबळ उभं करायचं आणि तालमीत आणायचं, असे पैलवान घडवण्याचं. म्हणून झाले भाऊ होतील भाऊ, परंतु या समाजात असे गुरु होणे नाही. असे बिराजदार मामा गोकुळ वाजता तालमीत पुण्याला पाच महाराष्ट्र केसरी, सहा उपमहाराष्ट्र केसरी, केवढी तपचर्या. एकदा रोहा अधिवेशनाला बिराजदार मामा भेटले पंचमंडळींना, आम्ही सगळे म्हणले सगळ्यांना दूध प्यायचं पंचमंडळींना, आणि मग सांगायला लागले काही करता आलं नाही बाकीचं उद्योग व्यवसायामध्ये. या वस्तादगिरीच्या नादात पैलवानांच्या मागं सायकल घेऊन फिरायचं. पैलवानाला कुठेही लागू नाही, रनिंगला सकाळा पहाटे गेला तर सायकली मामा जायची मागं. आणि परंतु या कुस्तीसाठी वाहून घेतलेला एकमेव माणूस. पहा वस्तादाचा आदर्श कसा घ्यावा. तो बिराजदार मामा हे काम करायचे. म्हणजे मला पेट्रोल पंप मिळत होता, आणखी काय बरंच उद्योग व्यवसाय, परंतु लक्षच देता आलं नाही. अगदी प्रामाणिक सांगायचे हो हरिश्चंद्र बिराजदार मामा. आम्हा सगळ्यांना अगदी चहाच्या हॉटेलमध्ये दुधात देत असताना त्यांना सांगितलेली का नाही, मला बाकीचं काही करता आलं नाही वस्तादगिरीच्या ह्याच्यामध्ये. इतकं पुत्रवत प्रेम करणारे बिराजदार मामा म्हणून एवढे पैलवान घडवले. महाराष्ट्र केसरी विकी बनकर डायरेक्ट आपल्याला महाराष्ट्र केसरीला पाहायला मिळाला. त्याच्या अगोदर कुठल्याही गटात नाही. बिराजदार मामाची सक्त ताकीद होती, अजिबात कुठली स्पर्धा आणि कुठला आखाडा फिरायचा नाही. महाराष्ट्र केसरी व्हायचंय ना तर अखंड अखंड कष्टच पाहिजेत. एक दिवस टाइम टू टाइम. असे इतकी शिस्त कडक होते मामांची. स्वतःच्या मुलांनाही मारझोड करताना मागं तालमीत पाहिलं नाही त्यांना. मग सागर असेल, सागर बिराजदार अजिबात, किंवा राहुल असेल, दोन्ही पोरांना पैलवान बनवलं, पण सगळ्यांच्या बरोबरीनं सगळ्यांना मार तर आपल्या पोरांनाही पहिला मार देणारे बिराजदार मामा होते. चूक झाली तर सुट्टी नसायची. इतकी कडक शिस्तीचा महान म्हणला आपल्या या महाराष्ट्रात रामलिंग मुदगड लातूर जिल्ह्यामध्ये घडून गेला आणि आजही त्यांच्या कीर्तीचे पवाडे गायले जातात. कारण दिल्लीचा सतपाल येईल त्याला आव्हान द्यायचा. मग कोल्हापूरच्या महालक्ष्मीला कौल लागला. सत्य घटना मंडळी, हे जास्त सांगितलं जात नाही. देवीला आपल्याकडे प्रथा आहे ना, देवीला कौल लावूया म्हणून. जागृत देवस्थान कोल्हापूरची महालक्ष्मी, कौल लागला. अनेक पैलवानांची नाव आली. कौल लागला शाकाहारी पैलवान हरिश्चंद्र बिराजदार. जोड कमी होती. सतपाल पैलवानांचा एकच नाव होता, महाबली. एकेरी पट काढण्यामध्ये प्रसिद्ध असायचे. मारुती माने नेहमी पंच असायचे. आणि मग आता ही शेवटचा, हा बोला, अमोल धुमाळ रेड काशो, अथर्व चव्हाण ब्ल्यू काशम तयार राहा पैलवान. त्यानंतर मुलींच्या दोन होतील आणि नंतर हा संपली का? संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुन्ह्याधिक्यावरी जातेगावचा पैलवान श्रेयस होळकर सेमीफायनलला प्रवेश. चला पटकन अमोल धुमाळ, धुमाळवाडी पटकन फास्ट पैलवान अथर्व चव्हाण, शबास अमोल.